उचल उचल यशा.
भैया माग सर दगड दगड.
बाया उचल, बाया उचल, मार बाया खाल हात घाल,
तन्मय देवदास शिंदे आपण ताबडतोब इथे माईक जवळ यायचं आहे.
बाया हात घाल, मुंडक्याव मुंडक्यात चढव.
केशव माळी आपल्याला बोलवतात.
यशा यशा उचल, यशा उचल, वड वड यशा, वड यशा, यशा पाय लॉक कर की वरण पाय उचल की यशा, यशा पाय टाक वरण. अरे यशा पाय टाक वरण, टाक वड यशा. झाली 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 की पंच झाली की, झाली की पंच झाली की कुस्ती, पंच झाली कुस्ती, झाली की झाली की झाली की झाली की झाली की झाली की झाली. अहो झाली की कुस्ती हो. यशा वड. इकडे यशा, इकडे भया खाल्ला मुडके कोण खाल्ला पडके तिकडे. माझी नव
जाऊ
माझी नव कुस्ती आता.
रोहित आलदार विरुद्ध आदित्य सुधार 1000 रुपयाची कुस्ती आहे.
खाली उतर रे. खाली ये.
तुमचं नाव सांगा. महेंद्र
उचल, दाब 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 त्याला, हात घाल.
वसंतदादा वैभव पाटील वसंतदादा तालीम सांगली विरुद्ध
खाली ये. खाली ये, असं दिसत
अनुराग सुतार बेनापूर. ही 1000 रुपयाची कुस्ती आहे.
बाया तांगड्यात घाल,
महेंद्र डांगे आपण सोडवायची कुस्ती.
जरा एक काम करा, थांबा जरा.
बाया तांगड्यात येऊ नको त्याला. पाय हात पाय सोड,
अतिशय काटा कुस्त्या चालू आहेत.
पाड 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 पाड, वड वड तिकडं.
उचल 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 उचल, लंगोट्यात ना, लंगोट्यात उचल.
बाया उचल त्याला.
ताबडतोब पडामध्ये यायचं आहे.
इकडे मागे ये.
तसेच शहाजी शेख.
रोया इथे की.
लाईव्ह चालू आहे.
तो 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 ते तो ते ए ती पोरग आहे सागर, तो तो ती पोरग आहे. सर्व कार्यकर्त्यांनी लक्ष द्यायचं आहे. जरा बाजूला सरा, इथून टेबल जवळ कोणी गर्दी करू नका. जरा एक मिनिट, काय नाव आहे? एक मिनिट. ए ए इथं गर्दी करू नका.
या ठिकाणी सिद्धनाथ
पैलवानांकडे लक्ष द्या.
सिद्धनाथ कुस्ती मैदान धामणी या धामणी गावामध्ये या ठिकाणी कुस्ती मैदान चालू आहे.
पैलवानांकडे लक्ष द्या. अ तिकडून तिकडं मागून मागून या. एक मिनिट प्रथमेश पाटील, एक मिनिट जरा पैसे तिकडे मोजा जावे.
लाईव्ह दाखवू का? हॅलो करा.
तुम्ही तिकडे कॅश वा, कॅश तिकडे वा.
या ठिकाणी सेठ हॅलो हाय करतात. जमलं.
किती रुपये आहे? प्रथमेश पाटील विरुद्ध हर्षद बोडके, 1000 रुपयाची कुस्ती आहे. प्रथमेश पाटील विरुद्ध हर्षद बोडके, 1000 रुपयाची कुस्ती आहे. जरा कपडे काढून फडामध्ये यायचं आहे. पोपट ना, 1000 रुपयाची कुस्ती आहे बघा ती. प्रथमेश पाटील विरुद्ध हर्षद बोडके, पोपट नाना आमचं कुस्ती जोडत आहेत. पंचांनी कुस्ती लक्ष द्यायचं आहे. सर्व पैलवानांनी शांतता राखा, सर्वांच्या कुस्त्या लागल्या जातील.
हा कडे असं त्या काय होतंय? 50 रुपयाला,
शाजी शेठ तसेच
50 रुपयाला व्हॉट्सअपला टाकणार 5 फोटो.
यात्रा कमिटी संयोजक मनोज डांगे साहेब, आपण ताबडतोब पडामध्ये यायचं आहे. आपणाला बरेच वेळा पुकारलेला आहे.
5 फिरत राव म्हणावं.
या ठिकाणी लहानातल्या चांगल्या तगड्या कुस्त्या सिद्धनाथ मैदान धामणीमध्ये लागलेल्या आहेत. फार छोटंसं मैदान आहे यावेळी, परंतु 2-2.5 हजारपर्यंत कुस्ती मैदान संपन्न होईल असा अंदाज वाटतोय या ठिकाणी. नेहमी या ठिकाणी 3 लाख 4 लाख रुपयाची कुस्ती या ठिकाणी होत असते. या गावानं कुस्ती परंपरा खूप अत्यंत तन्मयतेनं जपलेली आहे, परंतु इलेक्शनच्या कालावधीमध्ये आचारसंहितेच्या कारणास्तव या गावाने ह्यावेळी कुस्ती मैदान घेऊ का नको, घेऊ का नको, परंतु या गावचे आजी माजी सरपंच, सोसायटीचे चेअरमन, पोलीस पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष, उद्योगपती अशा अनेक मान्यवरांच्या तगाद्याने या कुस्ती मैदान छोटं का असेना आपण नारळ फोडून 1, 2 ते 5 हजारपर्यंतचे कुस्ती मैदान आपण करावं.
शिवदत्त पाटील विजय झालेले आहेत. इकडे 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 ए इकडे शिकायचो.
आणि या परिसरातील अत्यंत लढवय्ये मल्लांच्या कुस्त्या या मैदानात लागलेल्या आहेत. असो, अत्यंत सुंदर मैदान, देखणं मैदान अशी परंपरा असणारे हे धामणी गाव.
काय नाव आहे? वैभव पाटील. आपण मला पुकरायला पण लागतंय हो, काय माझं झालं
आता ह्या कुस्ती मैदानाबद्दल आपण जास्त काय सांगणार नाही, परंतु
लावते लावते, काळजी करू नका सगळ्या.
विधानसभा
त्याला 200 दे कुस्ती.
निवडणुकीच्या रणधुमाळीत हे कुस्ती मैदान ही जत्रा यात्रा आलेली असल्यामुळे या ठिकाणी आचारसंहितेचा बडा ते गावापुढं आहे आणि त्याचं सर्वांचं भान ठेवून आपण या ठिकाणी कुस्ती मैदान करत आहेत.
लावले लावले झाले झाले. हॅलो
जमलं जा, उभा राहा की.
हॅलो, अ सर्व कार्यकर्ते, ए विघ्नेश, सर्व सर्व खाली घ्या, सर्व खाली घ्या. हे या पोराचे पैसे जिंकले तेवढे. सर्व काय नाव, काय नाव आहे?
3 नंबर ऋषिकेश पाटील विरुद्ध समर्थ बजबलकर 1000 रुपयाची कुस्ती आहे. मारुती मामा आपण कुस्ती जोडायची आहे. ऋषिकेश पाटील विरुद्ध समर्थ बजबलकर 1000 रुपयाची कुस्ती आहे.
अरे मी तयारीत होतो पण लाईन वगैरे मला फोन येणार म्हणले तयारच होतो. अजून 10 मिनिटात.
इकडे लक्ष द्यायचं आहे. अतिशय उत्कृष्ट कुस्ती आहे. IR Patel विरुद्ध समेन शेटे देशी 1000 रुपयाची कुस्ती आहे. महेंद्र डांगे इकडे लक्ष द्यायचं आहे. महेंद्र डांगे आपण फोन ठेवा.
आता येते बघ.
खाली पडला का नाही तो? खाली पडला का नाही? बारक पोरगा पडताय, त्याचा कोच आहे तो, कोच आहे त्याचा, कोच आहे त्याचा तो बारक ते पोरग ते चिखले ना मगाशी, त्याचा कोच आहे तो खाली पडलेला आहे. त्याच्या बदली कोच लावली.
अरे इथं कोण आहे? व्हिडिओ कोण करणार?
वरद मोरे विरुद्ध सूरज मासार 300 रुपयाची एक कुस्ती राहिली होती. चला जोडीदार आलाय का? अय मामा एवढी कुस्ती जोडा. पैलवानांनी लक्ष द्यायचं आहे. इथून पुढच्या सर्व कुस्त्या मोठ्या होतील.
नाना जरा फिरतो भाऊ, जोरात कुस्ती बरं की.
सर्व पैलवानांच्या कुस्त्या लावण्यात येणार आहेत. कुणी गडबड करू नका.
ए त्या पुढनं हे करू नको. ए पाय पाय बघ. एकचाक
हाय हाय.
एकचाक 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 लांग धर. खाली बसू की खाली बसू.
वस्ताद पलीड वल्ला वस्ताद पलीड सरा.
पुढं लय जाऊ नको तू.
वस्ताद ना म्हणलं पलीड सरा.
ए पुढं जाऊ नको लय तू.
नमस्कार, तुमचं लय बघत असतोय बरं का मी
नमस्कार.
पुढं जाऊ नको
युट्यूबला.
असताय
लय.
हो, आर्मीमध्ये मी.
बसू खाली.
हो, हे डांग्यांचे भाव ना?
नाही, मी सचिन पाटील डांगेचे.
पायाला स्टेपने मार की.
तो माझ्यासारखाच आहे दुसरा, तो तानाजी
ए
हो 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 हा.
डांगे दुसरा, तुम्ही बघत असाल.
हे करू नको. ए सगळ्या सगळं सोडून नीट हो.
आपलं लाईव्ह कुस्त्या वगैरे लय मस्त म्हणजे.
तुम्ही कुठं असताय?
नीट हो शाबाश.
मी पंजाबला असतो.
पंजाबला असताय? हेच गाव, हेच गाव.
गच्च बस गच्च बस.
हो, धामणीत आहे.
आणि मग तुम्ही कुणाच्या घरात मला काय बाळा नाही मग?
मी सरपंचाचे चुलत भाऊ.
ए हे जात रे लांगात हात चढो.
आम्ही एकत्र
पंजाबला असताय? पंजाबला कुठं असताय? पंजाबला कुठं असताय?
बठिंडा.
बठिंडामध्ये. तिथं नाही तालीम बठिंडामध्ये, पण तिकडे सगळी.
नाही, बठिंडा नाही.
हा हा
उद्याच आहे का मैदान मोठं पाटील?
हाय मोठा आहे उद्या मैदान.
ए जा दाब.
हा, सिकंदर वगैरे येणार आहे का?
हाय उद्या मैदान मोठा आहे. सिकंदरीचं नाही काय सांगता येत.
माऊली वगैरे आहे का?
पण माऊली आहे.
माऊली आहे ना? आणि कोण?
उद्या कुस्ती मैदान मोठं आहे.
हं?
हो हाय हाय, होय हाय, मी आहे.
तुम्ही आहे ना?
घे म्हणजे माझ्या अडचणी यायची नाही. हा तिथं घे, उभा राहून बसून तिथं घे, लांबनं झूम करून घे की.
नाव सांग बाळा.
पोरांचे नाव सांगा जरा, आहे का या माहिती काय?
लेडीज कुस्ती फडामध्ये येत आहे.
पोरांचे नाव माहिती आहे का?
साक्षी माळी बामणी विरुद्ध
आ ए वर पोरांचे त्यो
आराध्य नाईक ही लेडीज कुस्ती आहे.
त्यो पलीकडचा हर्षद
कुची वैयक्तिक कुस्ती आहे.
ए ऋत्या ए
संजय
आणि खालचा
लांगात.
पाटील पोलीस पुणे यांची वैयक्तिक कुस्ती आहे.
ए खालचं काय नाव तुझं?
ही कुस्ती जोडण्यात येईल. सागर, सागर ही कुस्ती उडी जोडा.
नाव माहित पाहिजे रे. हातनूर गावचा हर्षद बोडके.
हो कोणचं
अरे हात खाली घे. या ठिकाणी लाल चड्डीवाला हर्षद बोडके हातनूर याने नागपट्टी देऊन प्रतिस्पर्ध्याला चितपट करण्याचा अत्यंत आटोकाट मस्त यानं पुट्टी टाकलेली आहे.
हो दे, चला साईडला उभा राहा.
कुठला पैलवान आहे, काय नाव आहे?
तिने कुठली माहित नाही. यो आमचा खालचा एक आहे.
हा पलीकडचा वल डोक्याचं विमानतळ केलेला पैलवान नाव काय? जरा नाव माहित पाहिजे रे,
पलीकडली महेंद्र कुस्ती बराच वेळ चालू आहे.
नाव माहित पाहिजे ती.
नाही बघा ऋषिकेश पाटील खाली बसला.
हा
ऋषिकेश पाटील खाली बसला. महिला कुस्ती चालू आहे.
हा या ठिकाणी ऋषिकेश पाटील कुठल्या गावचा?
मिरजाच आहे.
वरचं पोरगं कुठला आहे?
हे ह्याचा आहे, सांगलीच आहे. ए ऋत्या अंगावर पाटील हात घाल.
सांगली विरुद्ध मिरज. काळी चड्डी सांगली आणि खालचा पैलवान हा मिरजचा आहे.
हा,
पाटील हात घाल पाटीला.
अत्यंत
पलीकडले 1000 रुपयाची कुस्तीवाले लक्ष द्या पैलवान.
तगडी कुस्ती, प्रेक्षणीय कुस्ती,
5 मिनिटाला आपल्याला टायमिंग आहे. 5 मिनिटात कुस्ती,
सांगली विरुद्ध मिरज अशी अत्यंत प्रेक्षणीय कुस्ती.
5 मिनिटाचं टायमिंग आहे आपल्याला.
सिद्धनाथ कुस्ती मैदान धामणी.
वस्तादानी 5 मिनिटात टायमिंग दिलंय.
वा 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 वा, मस्त,
अरे वा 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 वा, आ!
अत्यंत प्रेक्षणीय कुस्ती सांगली.
अतिशय उत्कृष्ट कुस्ती झालेली आहे.
ए पैलवान, ए हात वर कर, इकडे हात वर कर त्याचा,
हा चला, लेडीज कुस्ती जिंकलेली आहे पामणी साक्षी माळी.
हात वर कर.
अतिशय उत्कृष्ट.
नाव काय? आ मिरज, सांगली का? कुठल्या तालमीत? समर्थ बजबळकर हा अत्यंत प्रेक्षणीय कुस्ती करून विजय झाला.
हॅलो,
हा पैलवान वसंतदादा कुस्ती केंद्र सांगली या ठिकाणी सराव करतो. सुनील चंदनशिवे हे त्याचे वस्ताद आहेत आणि त्यानं मिरजचं अत्यंत चांगलं पोरगं एक चक्या डावावर चितपट करून धामणीचे सिद्धनाथ कुस्ती मैदान जिंकले.
हॅलो,
आ नंबर घे की मला कर की रे बाबा, मला करतो. माझा नंबर आहे तुझ्याकडे, ह्याच्यावर नंबर आता चालू असतो. या ठिकाणी दुसरी छोटीशी कुस्ती, अत्यंत लढवय्या कुस्ती या ठिकाणी लागलेली आहे. पलीकडे एक कुस्ती अत्यंत काटा आणि खट्ट कुस्ती या ठिकाणी लागलेल्या आहेत.
चल नाव काय?
कॉल नंबर
रुद्र कोटकर मिरज विरोध भरत पाटील वसंतदादा तालीम सांगली. 500 रुपयाची कुस्ती आहे. पैलवानांकडे लक्ष द्यायचं आहे. आता 500 1000 रुपयाच्या कुस्त्या संपलेल्या आहेत. चला
नाव पुकरा, नाव पुकरा.
चला एक मिनिट, मला यादी दे की हो कुस्तीची.
कोटकर कोरे तालीम मिरज, वरद पाटील वसंतदादा कुस्ती केंद्र सांगली, सुनील चंदनशिवे यांचा पट्टा अशी अत्यंत लढवय्या कुस्ती या ठिकाणी लागत आहे. चालू थोडं का असताना पण चांगलं असावं जरा. नाव बिव नाही तर कुणाला नाव नाही, गाव नाही.
चला, यात्रा कमिटीचे व्यवस्थापक
सांगली विरुद्ध मिरज, कोरे तालीम विरुद्ध वसंतदादा कुस्ती केंद्र असे अत्यंत
शिवादादा 20,000ला पैलवान फिरवत आहेत. आहा, अरे वा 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 वा.
या ठिकाणी अर्जुन पाटील हातनूर यांचा चिरंजीव या ठिकाणी मैदानामध्ये फिरवत आहेत. अर्जुन पाटील, पैलवान अर्जुन पाटील हातनूर असे शिवाजी वस्ताद.
20,000 रुपयाला पैलवान फिरत आहे फळामध्ये 20,000 रुपयाला. शिवाजी शेठ धामणी यांच्या संघ तो पैलवान फिरताय 20,000 रुपयाला.
वसंतदादा कुस्ती केंद्राच्या मल्लाने पलीकडे कुस्ती जिंकली, तर अलीकडे वसंतदादा कुस्ती केंद्राच्या मल्लाने घुटना डाव टाकून मिरजेच्या पैलवानला चितपट करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करत आहे.
त्या कुस्त्या लागल्या नाहीत ना अजून? झाल्या काय?
भैया खुर्ची का जाय तिथनं?
ते अजून चालू आहे.
कुठले नाही आले अजून.
फिरायला लागली की बेस.
सांग असते हो, तसं नसते ती कुस्ती लावत नाही ती वाजता. तिथं जाऊन तुम्ही जवळ बघा, नुसतं फिरवायचं चाललंय त्याच्यावर सबकत होता सांगतो. या ठिकाणी मिरज विरुद्ध सांगली, भगवी चड्डी विरुद्ध निळी चड्डी. निळ्या चड्डीचा पैलवान हा सुनील चंदन शिवे, वसंतदादा कुस्ती केंद्र सांगली. लपेट डाव मारून
चला 2000 रुपयाची कुस्ती आहे.
केसरीचे डे मिरज आहे का?
हो मिरज.
चला कुस्ती सोडवण्याचं काम अब्दुलगावचे वस्ताद अर्जुन दादा काम पाहत आहेत. इथून पुढचं काम ओम हनुमने विरुद्ध विश्वजित किल्लेदार 2000 रुपयाचा पैलवान फळामध्ये ताबडतोब कपडे काढून यायचा. काय नाव रे? काय? हा हजार वाले झाले. हा हा किती वाले कुस्ती?
थांब की फोटो घ्या, फोटो घेतला का? फोटो घ्यायला नाही तिथे.
मिरज आणि सांगलीची पोरं आली चांगली आणि चांगल्या कुस्त्या त्या. मिरजची बी चांगली, सांगलीची बी चांगल्या कुस्त्या व्हायला लागली ती. दोन्ही तालमीची पोरं चांगली. काय हो बघितल्या कुस्त्या चांगल्या घट कुस्त्या त्या. थोडंच बघावं पण चांगलं बघावं.
विनोद सूर्यवंशी विरुद्ध प्रथमेश माळी बामणी 1500 रुपयाची कुस्ती आहे. महेंद्र ती कुस्ती सोडून घ्यायची आहे.
ए पोरानू इकडे या, नाव सांगा. ए पोरानू नाव सांगा, इथे या, नाव सांगा, इथे पुढे या, नाव सांगा. तुझं नाव सांग.
2500ची लाईन द्या, 2000ची लाईन द्या, 2000ची लाईन झाली की हो, गेले द्या.
प्रथमेश महाडिक बामणी. नरसेवाडी विरुद्ध बामणी अशी कुस्ती या ठिकाणी लागत आहे.
ओम हुनमने विरुद्ध विश्वजित किल्लेदार ताबडतोब फडामध्ये येत आहे.
सांगाय पाहिजे.
सौरभ पाटील मिरज विरुद्ध करण मिडे 2500ची कुस्ती आहे.
दोन्ही बी पट्ट भागातला आहे ती. नरसेवाडी विरुद्ध बामणी.
हा हा
अत्यंत कुस्ती बघा, प्रेक्षणीय कुस्ती. कसा लढतोय बघा पैलवान.
त्याचा भाव
आ
आलाय काय?
माल पकड तगडा.
एवढी कुस्ती जोडा महत्वाची.
काय आता पर्याय नाही, माझ्यापाशी सगळा गोतावळा आहे म्हणल्यावर.
निळी छेटी बामणीच आहे.
निळी चड्डी बामणीचा पैलवान आहे आणि
अहो हिंद केसरी संतोष आबा वेताळ यांचं थोड्याच वेळात फडामध्ये आगमन होणार आहे. हिंद केसरी संतोष आबा वेताळ यांचं थोड्याच वेळात फडामध्ये आगमन होत आहे. काय नाव तुझं? हा? विराज पाटील विरुद्ध तुषार जगदाळे 2500ची कुस्ती आहे. मामा तोडा तेवढी. तुमचं नाव काय?
मला तुझं कुठलं गाव? तिथली खुर्ची का तू का तू मेहरबानी करत मनोज डांगे तिथं कुस्ती आहे, खुर्ची आहे बघ, खुर्ची आण तू का पोरा इकडे हा तो तिथं खुर्ची आहे, तुक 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 तिथं आहे की नाही?
हे नाव
हो की इकडे तुक ती गाडी आहे ना, तुक तिथं तुक ती माणूस उभा राहिला की नाही, ते बॅरला आहे बघ पलीकडे मंडप आहे तिथं, ही खुर्ची आण म्हणून फोटोग्राफर मागितल्या खुर्ची ये घेऊन.
हा हॅलो. अमृत देवकर विरुद्ध सुनील कुटे 1000 रुपयाची कुस्ती आहे. वैयक्तिक आहे, आपण ताबडतोब कपडे काढून पडत या. वैयक्तिक कुस्ती आहे. संजय पाटील पोलीस पुणे यांची वैयक्तिक कुस्ती आहे 1000 रुपयाची. समर्थ मोरे विरुद्ध प्रथमेश गोयकर ही कुस्ती अविनाश शिवाजी डांगे यांची वैयक्तिक आहे.
तुझं नाव काय? रोहन कुलकर्णी.
फौजी कुठे हे? नाही नाही, अभिषेक देवकाते. हा दादा, अय दादा, एवढी कुस्ती जोडाव. संकेत अलकुटे विरुद्ध अभिषेक देवकाते 2000 रुपयाची कुस्ती आहे. पोपटांना जोडा कुस्ती ती.
पुकारा नाव घ्या की, पुकारा की.
संकेत अलकुटे विरुद्ध अभिषेक देवकाते 2000 रुपयाची कुस्ती.
अभिषेक देवकाते
वस्ताद पोपटांना जोडत आहेत.
मिरज विरुद्ध पलूस, मिरज विरुद्ध पलूस. चला कुस्ती चालू. पलसाच्या पैलवानने मिरजच्या पैलवानास खाली घालून एक चाक मारण्याचा प्रयत्न केला आणि या ठिकाणी अरा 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 बघा कुस्ती मिरजचा.
मल्लू पाटील, बल्लू पाटील मिरज, कोरे तालमीचा पट्टा.
चला, ज्यांच्या ज्यांच्या कुस्त्या जोडलेल्या आहेत पैलवानांनी ताबडतोब कपडे काढून या पटामध्ये.
<laughs> कशी झाली? एकच बघावी कुस्ती, पण समाधान झाली का नाही?
गाव मास नाही पण कुस्ती चालू.
म्हण की, म्हण की, म्हण. अंगाव वास ना मास नाही, पण कुस्तीचा वास बघा.
नाव काय? मोहन जयगोंड यश कांबळे जोडलेली आहे का कुस्ती?
नाव
मोहन जयगोंड विरुद्ध यश कांबळे. किती रुपये आहे रे?
खुर्ची का
आणा गेले पोरगी हो.
ती नाही
1500 रुपयाची कुस्ती आहे.
आणला की जा. आहे का बघ की असली ते काय घेऊन ये की. उभा राहून दे का काम.
अमर चव्हाण बेनापूर विरुद्ध समर्थ मोरे सांगली.
तिथं सांग त्याला म्हणा भैयाला.
किती रुपयाची आहे? 1500 रुपयाची कुस्ती आहे. हा तमा तमा इथं तमा ना बस बस.
पोरगा कुठं आहे आता पाटील? पुण्याला आहे. पुण्याला आहे. लागले कोणाला लागले?
पुण्याला कोणच्या चालली?
असतात महेंद्र डांगे कुस्ती जोडत आहे. कुस्ती या लक्ष द्या.
बरं थांब, मी आलो खुर्ची घेऊन.
हाय.
हो जगदाळे कुस्ती बघा 1000.
काय थांब, काय आलो. मोबाईल
तेजस जगदाळे विरुद्ध गौरव जाधव. पैलवानाने कपडे काढून ताबडतोब यायचा आहे. 5 मिनिटात आला तर कुस्ती लागली जाणार आहे, नाही तर कुस्ती कॅन्सल केली जाणार आहे.
क्लिअरिटी दोघात क्लिअरिटी कोणाच चांगली आहे बघा.
गौरवालाही गौरव जाधव आलेला आहे पडात. तेजस जगदाळे आपण ताबडतोब पडामध्ये या.
याला
अतिशय उत्कृष्ट कुस्ती सफर चालू आहे. पंचमंडळीचे हार्दिक हार्दिक आभार. तसेच पंचक्रोशीतील आलेल्या सर्व कुस्ती शौकीनांचाही हार्दिक हार्दिक आभार.
लॅग होत्या का चेष्टा होत्या मोबाईल मध्ये बघ.
आता थोड्याच वेळात हिंद केसरी संतोष आबा वेताळ यांचं फडामध्ये आगमन होणार आहे.
अंगास बघ आता कसं झालं.
कोणाची कडल पडचिला माग.
इकडे बा
अहो मोडे कडची.
अहो खाली आले की.
काय नाव आहे?
काय
हर्षद हर्षद पवार विरुद्ध ओंकार माने.
बसलो की बघ, बसलो.
किती रुपये आहे?
हाय हाय बसल्या.
हा 4000 रुपयाची कुस्ती आहे बघा.
अरे बोलू नका, सांगायचं
4000 रुपयाची कुस्ती आहे.
इकडं बघल
कुस्तीकडे लक्ष द्या.
ते बघल इकडं.
मला वाटलं चायनाला.
कोण आहे रे? आपलं मान्य आहे.
ज्यांच्या कुस्त्या कोणाच्या राहिलेल्या त्या पैलवानांनी ताबडतोब आयोजकाशी संपर्क साधायचा आहे.
दादा फुट दे की राव.
काय ते
दादा फुट दे.
फोटो तुला हे तर ह्याला वायफाय नाही, याला वायफाय नाही.
सर्वांच्या कुस्त्या लागल्या जाणार आहेत, कुणाची
संध्याकाळी फोटो येणार
किती वाजता
कुस्ती राहणार नाही याची दक्षता घ्यायची आहे.
मैदान संपल्यावर.
काय पाहिजे? हॉटस्पॉट पाहिजे का काय पाहिजे?
ह्याला वायफाय नाही चालत ना, त्यामुळे तुला कॉम्प्युटरवरनं देणार फोटो.
पैसे दिलेस का?
दिले
गंडवाला नाही वाटलं.
आईला माझा फोन नंबर तुला आहे ना मग.
होय.
आणि काय तुझं 5 फोटो मला पाठवायचे, हे काय करायचं?
जोडून लागलेली
मी असं फोटो 40 मी असं फोटो 50-60 फोटो असं मी फेसबुकला
उद्या ये, उद्या पाठव.
काय नाव आहे तुझं?
लोड करतो मी.
10:30 सांगतो.
होनमनी.
होय होय होय,
किती रुपये काय?
10 रुपये व्हॉट्सअपला टाकायचं.
50 रुपये हात तुमचा काढला नाही आणि काढा पोज मध्ये आणि ही दाखवून जिंकल्याला हे दाखवून फोटो काढा घे, काढा 5-6 फोटो.
कवा काढले तुझे फोटो मी.
हे चला आपण जाया.
ओम होनमनी विरुद्ध विश्वजित किल्लेदार 2000 रुपये कुस्ती आहे. महेंद्र ही कुस्ती जोडा.
ए बाबा, नाही नाही, बाहेर गेलत. ए नाही रे, ए बस खाली. ए धर मिरज,
ओम होनमनी आपण हातवरती करायचा आहे.
कर कुस्ती करा.
विरुद्ध विश्वजित किल्लेदार 2000 रुपयाची कुस्ती आहे. थांबा, जोडे बस, बस खाली, खाली बसा, जोड तुम्ही खाली बसा.
गाडीला आपल्या लाईट नाही,
काय काळजी करू नका ह्या बसा, सर्वांच्या कुस्त्या जोडायच्या, खाली बसा.
आम्हाला यायला लागलाय ना. शर्ट काढ, त्यापेक्षा शर्ट घाल चल.
हा
तुझ्या आईचा मग तुझ्या वडकी.
पलीकडे नाही, इकडेच जरा वय आहे.
बाहेरलं कोण येत नाही ती धारा आहे, हसू नका.